नमस्कार, आज आपण बघणार आहोत संध्याकाळच्या जेवणासाठी सिंपल असा pulav आणि त्यासोबतच कोशिंबीर. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिले इथे मी बारीक कांदा चिरून घेतला आहे, सोयाबीन घेतली आहे, भिजवून सोयाबीन मग घेतली आहे ती, दोन टोमॅटो घेतलेत, मिरची घेतली चवीनुसार, आलं लसणाची पेस्ट, कढीपत्ता आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे घेतला आहे बटाटा घेतला आहे दोन, शिमला मिरची आणि गाजर. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणत्याही भाज्या घेऊ शकता. आणि माझ्याकडे हिरवे वाटाणे नव्हते, त्याच्यामुळे मी काय केले, कच्चे वाटाणे असे त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून ठेवले. आता बघा मस्त असे टम्म फुगलेले आहेत. तर आता आपण घेऊया pulav बनवायला. संध्याकाळी काय बनवावं ते कळत नाही कधी कधी, त्याच्यामुळे सिंपल असा रेसिपी आहे ही, khichdi बनवायची आहे. पटकन होते आणि तेवढीच टेस्टी पण लागते. इथे मी पहिले तेल घेते आहे, तेल थोडं जास्तच लागतं पुलावसाठी. काही गरम मसाले आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. आता इथे घेत आहे मी सर्वात पहिले इथे टाकते मी थोडं एक चमचा मोहरी, त्याच्यानंतर जिरे टाकते आहे. मोहरी आणि जिरे छान तडतडले की त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा गरम मसाला टाकायचा आहे. त्याच्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा, दोन ते तीन काळी मिरी आणि दोन ते तीन लवंग आणि एक मोठी विलायची हे टाकायचं आहे आपल्याला, आणि एक चक्री फूल. हे सगळं टाकलं की तेजपत्ता जो आहे तो थोडासा तोडून टाकायचा, त्याच्यामुळे पण छान असा फ्लेवर येतो. तेही छान परतलं की त्याच्यानंतर लगेच त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे आणि मस्त लालसर असं होईपर्यंत आपल्याला ते फ्राय करून घ्यायचं आहे. छान असं फ्राय करायचं आहे, अजिबात कच्चा नाही राहायला पाहिजे आणि जास्त करपला पण नाही पाहिजे. खूप छान लागते ही रेसिपी, नक्की तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कधी कधी काय बनवायचे ते सुचत नाही, कधी कधी भाजीलाही काही नसतं, त्याच्यामुळे हा ऑप्शन बेस्ट आहे, मी करत असते नेहमी. तर तुमच्या घरात जेवढे माणसं आहेत त्यानुसार तुम्ही तांदूळ घ्या. मध्ये मध्ये कॅमेरा चेक करते, कारण बऱ्याच वेळा असं झालेलं आहे की कॅमेरा ऑन तर आहे लेकिन पण मी स्टार्ट करायचेच राहून गेले, असंच कॅमेरा लावून ठेवला होता बऱ्याच वेळा. त्याच्यानंतर टाकले आहे मी मिरची. मिरची पण छान आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे. त्याचा जो तिखटपणा आहे तो त्या तेलामध्ये उतरला पाहिजे, असं आपल्याला तो फ्राय करून घ्यायचा आहे. मिरची फ्राय होस तर मी ते काय करते, तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते, म्हणजे तो तोवर ते भिजतील तांदूळ.
तुम्ही भाजीला काय नसल्यावरती काय करता हेही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तुम्हाला माझे रेसिपीज आवडतात का? आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आहेत, तोपर्यंत मिरची पण छान परतली आहे कांद्यासोबतच. आता त्याच्यामध्ये मी आलं लसणाची जी पेस्ट आहे ती टाकणार आहे आणि तीही छान परतून घ्यायची आहे. साईड बाय साईड तिथं किचन पण आवरणं चालू असतं, त्या जेणेकरून किचनवर जास्त पसारा पण होत नाही आणि मग चिडचिड पण होत नाही, कारण किचनवरती जर पसारा असेल तर खूप अशी चिडचिड होते, त्याच्यामुळे लगेचच आवरून घेत असते मी नेहमी. अधूनमधून कॅमेराही चेक करते मी. आता इथे बघा, तुम्ही बघू शकता मिरची, आलं लसणाची पेस्ट आणि कांदा व्यवस्थित परतला आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला बटाटा, गाजर आणि शिमला मिरची जे कापलेली आहे ते टाकायचे आहे, सोयाबीन टाकायची आणि टोमॅटो पण टाकायचा आहे. सगळे एकदाच टाकायचं. चवीनुसार मीठ टाकायचं आणि परतून घ्यायचं. मिठामुळे कसं लवकर भाज्या शिजतात. दोन ते तीन मिनटं हे छान परतून घ्यायचं आहे. जोवर भाज्या मऊसूत होत नाहीत तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे सर्व भाज्या. आता त्याच्यामध्ये टाकायची आहे हळद आणि धनेपूड, तेही छान मिक्स करायचं, परतून घ्यायचं व्यवस्थित. गॅसची फ्लेम एकदम मीडियमच ठेवायची, लो पण नाही आणि हाय.
तर इथे बघा.
परत माझ्याकडून काय झालं, कॅमेरा तर चालू ठेवला पण स्टार्ट केलं नाही मी, त्याच्यामुळे इथं विसरले. तांदूळ आणि तांदूळ आणि हे biryani मसाला टाकला आहे मी इथे. तुम्ही कोणत्याही कंपनीचा biryani मसाला घेऊ शकता. छान मिक्स केला तांदूळ, दोन मिनटं परतू दिला तेलामध्ये त्या, आणि मग त्याच्यामध्ये गरम पाणी टाकलं आहे मी. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर छान एक साईडला आपला pulav तयार होतोय तोपर्यंत मी काय करते, कोशिंबीर बनवून घेते. त्यासाठी एकदम बारीक असं कांदा चिरून घ्यायचा आहे.
तुम्ही बघू शकता मी किती बारीक कांदा चिरत आहे, किंवा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. कांदा छान चिरून घेतला. त्यानंतर आता मी टोमॅटो चिरणार आहे. टोमॅटो पण आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. कोशिंबीरमध्ये ते दिसायला पण छान वाटतं आणि खाताना पण चांगलं वाटतं ते. तुम्ही चॉप चॉपरच्या सहाय्याने पण तुम्ही हे कांदा टोमॅटो बारीक करू शकता. आता मी बीट पण तसंच चिरून घेणार एकदम बारीक. त्यासाठी अर्धा तुकड्यातलं परत अर्धा म्हणजे दोन भाग केले आहेत अर्धा तुकड्या तुकड्यातले, त्याचं एकदम बारीक आपल्याला चिरून घ्यायचं आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. बऱ्याच ठिकाणी याला बीटरूट बोलतात, काही ठिकाणी इंग्लिश हिंदीमध्ये सॉरी चुकुंदर बोलतात. त्याच्यामध्ये साईड बाय साईड पहिले काय करते मी सगळं किचन साफ करते. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकते दही. दही विकतचं आणलेलं आहे, हे घरी बनवलेलं नाही आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही दही कमी जास्त करू शकता. त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. झाली आपली कोशिंबीर तयार. तुम्हाला सगळ्यांना तर माहीत असेल कोशिंबीर आपल्या शरीरासाठी किती हेल्दी आहे, तेवढी चविष्ट पण लागते ही. पोटात थंडावा मिळतो या कोशिंबीरमुळे. नेहमी ही कोशिंबीर जेवणामध्ये असायलाच पाहिजे. इथे छान कोशिंबीर तयार झाली आहे. त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकते गार्निशिंगसाठी. हे बघा किती छान दिसत आहे, मस्त कलरही आला आहे त्याला बीटरूटमुळे. आता इथे एक मी कढई ठेवली आहे, मला तळायचे आहेत पापड. काही तांदळाचे पापड आहेत, काही शाबूचे पापड आहेत. शाबूचे पापड जे आहेत ते मी घरी बनवलेले आहेत आणि तांदळाचे जे पापड आहेत ते मी विकत आणलेले आहेत. तेल पहिले गरम करून घ्यायचं, जास्तही गरम नाही करायचं, नाहीतर पापड आपला करपतो. आणि गॅस पहिले सुरुवातीला थोडासा मीडियम ठेवायचा, नंतर लो करून टाकायचा. आणि छान असे पापड तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता घरी बनलेत पापड तरी किती छान परफेक्ट झालेले आहेत.
आता हे तांदळाचे जे पापड आहेत ते मी दारावर घेतलेले आहेत. पन्नास रुपयाला पस्तीस पापड मिळतात, घरीच बनवतात ते, चवीला पण खूप छान असते. आणि एक पापड बघितला का तुम्ही, तळून बघितलं तर बघा किती कढई भरून होतो, खूप मोठा होतो हा पापड. तुमच्याकडे भेटतो का विकत, नक्की कमेंट करून सांगा. आता आपण बघू आपली खि-, khichdi झाली आहे का नाही. तर हे बघा khichdi छान झाली आहे. बघितलं तुम्ही कशी दिसते एकदम छान. त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तुम्ही बघू शकता, तुम्ही कोणताही तांदूळ घेतला तरी चालेल. मी इथं इंडिया गेटचा, अ, बासमती तुकडा यूज केलेला आहे. खूप छान लागतो हा चवीला, खूप सुटसुटीत भात होतो याचा. तुम्ही कोणता तांदूळ वापरता तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण प्लेट सर्व करायला घेऊया. तुम्हाला, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि माझ्या मते तुम्ही ही एकदा रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवड सग-, सगळ्यांना घरातल्यांना सगळ्यांना आवडेल ही रेसिपी. आणि जर आवडली तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, काळजी घ्या.